आहे सकाळ, आता वाजले नऊ. आता इथून निघतोय. सगळे बाहेर गेले रेडी होऊन. आता मी निघतोय बॅग घेऊन. भेटूया पुढे. आम्ही लोक निघालोय आणि आपले भाऊ पण सोबत सोबत चालतात आहे.
साईराम.
जय साईनाथ.
आपला नेता जिंकून आलाय परत एकदा.
जय साईनाथ.
भाऊला ऊन लागतंय कडक आणि ऊन आहे तसं कडक. आज काल तर ऊन नाही लागलेलं आपल्याला, आज लागलंय. म्हात्रे साहेब
हा साहेब, जय साईनाथ.
जय साईनाथ. आपल्या तुम्ही आपल्यासोबत चालताय बरं वाटतंय. तुम्ही एवढे मोठे माणूस आमच्यासोबत चालत आले. काय बोलतो म्हात्रे?
जय साईनाथ. साईची कृपा आहे म्हणून आम्हाला पाठवला तुमच्याकडे. Welcome to Sai लीलाच्या ग्रुपमध्ये चालत.
मग या वर्षी काय स्पॉन्सर करणार तुम्ही?
स्पॉन्सर तर मी काय करत नाही, पण बाकी बाबूभाईने नियम ठेवलाय, आपला वडा आपला पाव.
हा.
जय साईनाथ.
गांजा स्पॉन्सर.
लवकर चल.
थंडगार गोळा
इथे आम्ही गोल्याची गाडी टाकली आहे. साईराम,
गोळा खायला, गोळा खायला,
आपल्या नगरसेवकाचे आहे.
गोल्याची गाडी टाकली आहे इथे. कोणता कुठला फ्लेवर पाहिजे तो घेऊ शकतात,
गोळा खाते वन मध्ये.
पण त्यात पण एक चॉईस आहे. चॉकलेट आहे, सर्व आहे, सर्व सर्व थंड आहे ना.
वा, खायले खायले.
म्हणून हे बघ गोळा खातोय.
काय बुक्की दाम नाशिक.
आपले काका गोळा बनवून येतात आपल्याला मस्त एकदम. इथे दोन आरोपी सापडले आम्हाला.
कुछ नहीं कुछ नहीं, तो तुमको आने के बाद देता हूँ मैं, तुमको आने के बाद देता हूँ.
हट.
हॅलो हॅलो, बसलो इकडे चंदन. बोल. हा थांब, मी पण आलो.
मध्ये चालतो. जवा सायलीलाचा पालखीवाला कसारा घाट चढतो. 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 सायलीलाचा पालखीवाला कसारा घाट. हा बाबांना खांद्यावर घेऊन हा चालतो, नाचत गातच पुढे चालतच राहतो. नाचत गातच पुढे चालतच राहतो. नाचत गातच पुढे चालतच राहतो. बाबांना खांद्यावर घेऊन हा चालतो, नाचत गातच पुढे चालतच राहतो. नाचत गातच पुढे चालतच राहतो. नाचत गातच पुढे चालतच राहतो. हे सायलीलाचा बॅच घालून, सायलीलाचा बॅच घालून डौलामध्ये चालतो, हा डौलामध्ये चालतो. जवा सायलीलाचा पालखीवाला कसारा घाट चढतो. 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 सद्गुरु साईनाथ महाराज की जय. भोळ्या भक्तांच्या हाकेला हे माझा बजरंगी
ओंकार.
हे आला हो आला हनुमान आला, हे आभाळ गडगडला गडगडला. हे हे आला हो आला हनुमान आला, हे आभाळ गडगडला. माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला. माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला. माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला. आला हो आला हनुमान आला, आभाळ गडगडला. आला हो आला हनुमान आला, आभाळ गडगडला. माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला. माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला. बजरंगी आला घेऊन वानर सेनेला. वायुदेवाचा पुत्र माता अंजनीचा बाळ.
वायुदेवाचा पुत्र माता अंजनीचा बाळ.
दिसे हो लाल फळ, त्याला दिसे हो लाल फळ.
त्याला दिसे ओ लाल फळ, त्याला दिसे ओ लाल फळ.
हे विचार केला उड्डाण केला,
विचार केला उडान केला,
पायाला गेला सूर्याचा गोळा.
पायाला गेला सूर्याचा गोळा.
असा हा बाळ पाहुनी देव इंद्र थबकला. असा हा बाळ पाहुनी
देव इंद्र बकला बजरंगी आला घेऊन वानर सेनेला. माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला. हनुमान आला आबाळ गडगडला. माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला. माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला.
बघ समोर महासागर,
समोर महासागर
जाताना तू लंका पार.
सदाना तू लंका पार.
विचार केला उड्डाण केला,
विचार केला उडान केला,
जाऊन लंकेला जाळून आला.
जाऊन लंकेला जाळून आला.
जळती लंका पाहून रावणाला घाम फुटला.
ती लंका पाहून रावणाला घाम फुटला. माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला. माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला. आबाळ गडगडला. माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला.
हा देवाचा देव राम,
देवाचा देव राम,
भक्त तयाचा हनुमान,
भक्त दयाचा हनुमान.
विचार केला उड्डाण केला,
विचार केला उडान केला,
कंदील बाबाच्या मंदिरी आला.
कंदील बाबाच्या मंदिरी आला.
असा हा देव पाहुणे दास आपटी गैवरला. असा हा देव पाहुणे दास प्रफुल्ल गैवरला. माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला.
माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला. माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला. माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला.
हे आला हो आला हनुमान आला, आभाळ गडगडला.
आला हो आला हनुमान आला, आभाळ गडगडला. माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला. माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला. माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला.
हा माझ्या बजरंगा, माझ्या मारुती राया, माझ्या बजरंगा, माझ्या मारुती राया, आकाशी घे भरारी, अशी आकाशी घे भरारी. त्या सोन्याच्या लंकामध्ये सीतामाई व्याकुळ झाली.
त्या सोन्याच्या लंकामध्ये सीतामाई व्याकुळ झाली. त्या सोन्याच्या लंकामध्ये सीतामाई व्याकुळ
आ माझ्या बजरंगा, माझ्या मारुती राया, माझ्या बजरंगा, माझ्या मारुती राया, आकाशी गे भरारी, अशी आकाशी गे भरारी. त्या सोन्याच्या लंकामध्ये सीता माई व्याकुळ झाली. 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 बोल सियावर रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय. बोल बजरंग बली की जय. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.
नाही.
तिथे पण एक पालखी थांबली आहे, मस्त एकदम. वाजले तीन आणि एवढा पाऊस येतोय ना इथे.
साईराम, फुल खतरनाक पाऊस चालला इथं.
पाऊस चालू आहे बघा, बघू शकतात.
आता धावता ते नुसतं इकडं तिकडं इकडं तिकडं.
हे बघा, खाली बघा, पाऊस येतोय, एवढे मोठे मोठे थेंब पडतात आहे वरतून. बघा एकदम, बघा पडेल एकदा. चालू झाला, आवाज येतोय मस्त एकदम.
आता साईराम जागा शोधतोय आम्ही बसायची.
हे बघा, ओलं झालंय मी आता. आता आम्ही लपायची जागा बघतोय. आता पाऊस येतोय खूप जोरात, तर आम्ही इथे थांबलोय.
साईराम साईराम.
साईराम. पाऊस बघा तुम्ही, एकदम जोरात येतोय. आता इथे आम्ही बंगल्यात थांबलोय एका काकांच्या. खूप जोरात पाऊस येतोय, वीज पण गडगडते. प्रणय, मग काय पावसात चालायचंय?
काय माहित आता पाऊस दाखवतोय सहा वाजेपर्यंत, काय करणार.
आपला भाऊ बघा,
आता भाऊचा ब्लॉग. आराम करा मग इथे आराम.
आता पाऊस येतोय, मग काय करणार आता?
झोपूया इथे बाई.
ओल्यामध्ये ओलंय.
हा बोलूया ना काय.
आता भाऊचा ब्लॉग बघायचा चालू आहे, पाऊस चाललाय तर.
बाहेरपर्यंत सुविधा दिल्या तर आजपर्यंत सुविधा देणार ना झोपायला पण. जय साईनाथ.
जय साईनाथ.
तर भेटूया पुढे, आता काय होतं ते बघूया. तर पाऊस थांबलाय, ते आम्ही काकांच्या घरामध्ये आलोय.
ती गाडी फिरते एक.
चाय वगैरे आम्हाला दिली आहे काकांनी. आता मस्त काकांचं घर बघा,
हम्म. ती गाडी पाठीमागे ठेवतात. काय प्रॉब्लेम झाले तर माणसं चालत असतात ना, आणि मंडळाची माणसं चालत असतात.
आपले काका विका पण सोबत आहे.
काय प्रॉब्लेम झाला तर
जय साईनाथ.
जय साईनाथ.
मंडळाला कॉल
जय साईनाथ.
आम्ही हॉल्ट वरती बरं झालं तिथे आम्ही थांबलेलो पावसामुळे. तर बघू शकतात ओपन मध्ये होता. पाणी बघा किती जमा झालंय. सगळी पब्लिक जेवून निघाली आता, म्हणजे बॅग वगैरे पॅक करते. आत्ताशी आम्ही लोक पोहोचलोय. पाऊस बघा म्हणजे किती आलेला. आता बघा पावसामुळे पूर्ण वाट लागली. प्रणय प्रणय आपल्याला सेवा करतोय.
जय साईनाथ भाऊ. हे भाऊ बघ, हे भात बघ भाऊ, भात बघ.
बस झाला बस झाला बस. सगळे पूर्ण इथे ओपन मध्ये होते. पालखी तिकडे साईडला आहे. आता निघालोय, पालखी पण आहे.
ओम श्री साईनाथाय नमः.
भाऊ लोक आपण सगळे बसलोय चायसाठी.
जय साईनाथ.
आता जेवण झालेलं त्यानंतर निघालो आम्ही. इथे ती दोन किलोमीटर वरती चायच्या हॉल्टसाठी थांबलोय. सगळे भाई लोक बसले आता लाईनीत.
साईराम.
आपल्याला खुर्चीवर बसायला आवडलं नाही, आपण खाली चटाई टाकून बसलोय. काय बोलतो म्हात्रे, बरोबर ना? आपण खाली बसलो चटाई टाकून.
कसं वाटतंय आज? जय साईनाथ. एकदम थंडा क्लायमेट आहे, चालायला मजा येते, बरं वाटतंय.
पाऊस आलेला तर बरं वाटलं एकदम, ऊन लागलं नाही, पण ते पाऊस पण जास्त बरा नाही. आपल्यासाठी चाय आले.
चाय पितात आम्ही, काली चाय आहे. घसा साफ करणार.
तर आता काळी चाय पितो आम्ही लोक. या चाय प्यायला.
साईराम या चाय प्यायला.
तर जय साईनाथ. आता आम्ही सिन्नर चढतोय. घोटीमधला सिन्नर वेगळा आहे आणि हा सगळा सिन्नर वेगळा आहे. तर ते सगळं पब्लिक चालतंय सोबत. पाऊस पण येतोय, तुम्ही बघा पूर्ण पाऊस आहे. तो पवन चक्कीवाला आहे आणि हा बिना पवन चक्कीवाला सिन्नर आहे.
जय साईनाथ.
जय साईनाथ.
ओ बेला पुरे जय साईनाथ. ए ही आपली सुरतची गंगूबाई आहे.
आता पोहोचलो आम्ही लोक हॉल्ट वरती नाश्त्याचा.
जय साईनाथ.
जय साईनाथ. हॉल्ट आहे हा, हा घेतला आपल्या पब्लिकने. साईराम. पोहोचलो आम्ही लोक हॉल्टवरती आणि थोडा हॉल्ट पुढेच घेतला आपल्या इथे. पालखी पुढे गेली. आज रात्रीचं जेवण आमचं हे आहे. काय म्हणतो म्हात्रे?
तर साईमय रात्र, तर भेटूया उद्या.